पाण्यासाठी रडत होतं आणि त्या लेकराला त्याची माय समजावून सांगत होती की बाबा बाळा रडू नको, थांब, आता मी पाण्याला जाते. अशी गणेश नगरकरांची इच्छा आहे. म्हणून आशा असणाऱ्या त्या माऊलीच्या त्या लेकराला त्या माऊली समजावते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आवाज द्या, आवाज द्या.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोणचा गोळा तुला खायला देते. लोणचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
अरे मी पाण्याला जाते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
चांदीचा गोळा तुला खेळायला देते. चांदीचा गोळा तुला खेळायला देते. खेळायला देते पाणी घेऊन येते. खेळायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, तू पाण्याला जाते.
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी
घेऊन येते.
तुला झोका मी देते. तुला झोका मी देते. झोका मी देते पाणी घेऊन येते. झोका मी देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते
पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी
घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बस एवढंच आवडलं. अरे जोरात वाजवा ना. वा, श्रावणी ताई महाराजांची लाडकी विद्यार्थी नाही, सगळेच विद्यार्थी त्यांचे लाडके आहेत, परंतु महाराज सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्या लेकराप्रमाणे सांभाळतात बरं का. असे गुरुजी मिळणं सुद्धा भाग्यात लागतं, नशिबात लागतं. असो, यथामती यथावकाश झालेल्या या सेवेमध्ये आपण जसं जसं माझी आई कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली, माझा बाप श्री गणपती बाप्पाजी मयुरेश्वर जशी बुद्धी देतील तशा पद्धतीनं या अभंगाची सेवा करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. खेळ असा होता बरं का या ठिकाणचा. आता श्री गणपती बाप्पांच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं असलेली ही कीर्तन सेवा आणि औचित्य.